हॅलो फ्रेंड्स, मराठी dictation शंभर शब्द प्रति मिनिट स्टार्ट. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेने देशाच्या तत्कालीन राजकीय जीवनातील एक मोठी उणीव भरून काढली. काँग्रेसच्या स्थापनेमुळे भारताच्या चळवळीची लहान, सौम्य आणि काहीशी अनिश्चित पण संघटित सुरुवात झाली व कालांतराने तिचा जोर वाढून परकीय सत्तेला हद्दपार करण्यासाठी सर्वसमावेशक अशी तिची व्याप्ती झाली. मूलतः सरकार दरबारी जनतेची गाऱ्हाणी सनदशीर मार्गाने मांडण्यासाठी काँग्रेसची स्थापना करण्यात आल्यामुळे सुरुवातीला काँग्रेसचे धोरण मवाळ होते. राष्ट्रीय काँग्रेसला महाराष्ट्रात प्रथम विष्णुशास्त्री चिपळूणकर, लोकहितवादी न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, नामदार गोखले, गोपाळ गणेश आगरकर, राघो भांडारकर व टिळकवादी नेत्यांचे बौद्धिक नेतृत्व लाभले. या काळातच त्यांच्या प्रेरक लेखणीमुळे नवीन ध्येयवादी पिढी राष्ट्रीय कार्याकडे आकर्षिली गेली. परिच्छेद. तर मवाळ गटाने नेतृत्व फिरोजशाह मेहता, दादाभाई नौरोजी, गोपाळकृष्ण गोखले यांसारख्या नेत्याकडे होते. गोपाळकृष्ण गोखले हे महाराष्ट्रातील पहिल्या फळीतील नेते, ज्यांनी पूर्ण वेळ राजकारणासाठी देऊन लोकांना जीवन समर्पित केले. परिच्छेद. जरी मवाळ गटाने लोकांना राजकीयदृष्ट्या शिक्षित केले व लोकशाही आणि नागरी स्वातंत्र्याचे महत्त्व पटवून दिले तरी त्यांच्या उच्चभ्रूपणामुळे खऱ्या अर्थाने सामान्य माणसाच्या जीवनाला ते स्पर्श करू शकले नाहीत. त्यामुळे नव्याने येऊ घातलेली काहीशी आक्रमक असलेली तरुण पिढी तडफदार व क्रांतिकारी व्यक्तिमत्व असणाऱ्या बाळ गंगाधर टिळकांकडे आकर्षित झाली. लोकमान्य टिळकांच्या झंझावती व्यक्तिमत्वाने विसाव्या शतकाच्या सुरुवातीला भारताच्या पर्यायाने महाराष्ट्राच्या राजकारणाचा चेहरामोहराच बदलला. परिच्छेद. आतापर्यंत मवाळ असलेले महाराष्ट्राचे राजकारण आता जहाल होऊ लागले. साधारणपणे विसाव्या शतकाची सुरुवात ते टिळकांचे निधन होईपर्यंत म्हणजे एकोणावीसशे वीसपर्यंतचा काळ हा टिळकयुग म्हणून ओळखला जातो. केसरी व मराठा या वृत्तपत्रांतील जहाल लेखनामुळे त्यांचे विचार महाराष्ट्रातील जिल्ह्यांच्या कानाकोपऱ्यात पोहोचले. सन एकोणीसशे पाचमध्ये व्हाईसरॉय लॉर्ड कर्झनने बंगाल इलाख्याची फाळणी केली. त्या फाळणीला केलेल्या आक्रमक विरोधामुळे लोकमान्य टिळक केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरातही लोकप्रिय झाले. या काळात ठिकठिकाणी जाहीर सभा घेऊन लोकमान्य टिळकांनी स्वदेशी, स्वराज्य, बहिष्कार व राष्ट्रीय शिक्षण या चतुसूत्रींचा पुरस्कार केला. परिच्छेद.
सुरुवातीच्या काँग्रेसच्या मुळमुळीत धोरणावर लोकमान्य टिळक, बिपिनचंद्र पाल व लाला लजपतराय यांनी कडाडून टीका केली. याची परिणिती एकोणीसशे सातच्या सुरत येथील काँग्रेसच्या अधिवेशनात फूट पडण्यात झाली. लोकांनी संघटित व्हावे व विचारांचे आदानप्रदान होऊन क्रांतीची बीजे पडावी यासाठी टिळकांनी सार्वजनिक गणेश उत्सव व शिवजयंती साजरी करण्यास सुरुवात केली. त्यांच्या सरकारविरोधी कारवायांमुळे त्यांना प्रथम अठरा महिने व नंतर सहा वर्ष तुरुंगवास सहन करावा लागला. ब्रिटिश सरकारविरोधी सुरू असलेल्या कारवायांमुळे त्यांच्यावर देशद्रोहाचा खटला चालवण्यात आला व गुन्हेगार ठरवून त्यांची रवानगी ब्रह्मदेश, सध्याचे म्यानमार येथील मंडाले येथे करण्यात आली. स्टॉप.